नाथ महाराज पण तेच सांगतो. हे चार वर्ण कुठे आहेत आपल्या? तर आपल्या शरीराच्या ठिकाणी आहेत. आणि त्याचं वर्णन नाथरायाने आपल्याला ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही वर्णाचं आपल्याला विश्लेषण या वी एकोणीसव्या श्लोकापर्यंत दिलं. आता विसाव्या श्लोकामध्ये आपल्याला पदार्पण करायचं आहे. आता काय सांगतात बघा, पाचवं वर्ण पण सांगितलं त्यांनी. नाथरायाने सांगितले की अतिशूद्र, पाचवा वर्ण जो आहे तो जास्त शूद्र आहे आणि तो कसा असतो, त्याला कसं ओळखायचं आणि त्याची लक्षणं कोणती, हे नाथरायाने आपल्याला याचं विश्लेषण या भागवतामध्ये दिलेलं आहे. आता भागवतामध्ये दिलेलं आहे म्हणजे भागवत हा ग्रंथ आहे आणि प्रत्येक शरीर हा एक ग्रंथ आहे. शिवगीता, गुरुगीता, उत्तरगीता, अवधूत गीता, या सगळ्या गीता काय आहेत? हे प्रत्येक शरीर आहेत. भगवान शंकराचं शरीर एक गीता आहे, कृष्ण परमात्म्याचं शरीर एक गीता आहे, रामगीता रामाची गीता आहे, अवधूताची गीता आहे, या सगळ्या गीता आहेत. तसा आपला ग्रंथ पण एक गीताच आहे. पण आपल्याला त्या गीता ग्रंथामध्ये आपल्या आपल्याला ते गीत गाता यायला पाहिजे. म्हणजे काय, आपल्याला ते भजन गाता यायला पाहिजे. सगळं काय आहे ते भजनावर आहे. हे सगळं जे आपल्याला ग्रंथ वाचायचे ते फक्त आणि फक्त आपल्याला भ भगवंताचं भजन कसं करता येईल, अखंड चिंतन विठोबाचे कसं करता येईल आपल्याला, आणि त्या चिंतनामध्ये आपलं चित्त कसं विलायला जाईल. चित्त आपलं चिंतन करता करता त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपल्याला आपलं चित्त विलय कसं करता येईल, चित्ताचा लय कसा करता येईल, त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपल्या चित्ताचा आपल्याला लय कसं करता येईल आणि देहभान विसरून आपल्याला त्या भगवंताचं भजन कसं करता येईल. का भजन महत्त्वाचं आहे. काय लिहिले, मनुष्य जात सकळ स्वभावातच भजनशील. स्वभावातच भजन प्रत्येकाचा चालू आहे, पण त्या भजनाची जी रीत आहे ती रीत सांगण्यासाठी श्रीपाद बाबा आले, रामदास बाबा आले, नारायण बाबा आले, नाना बाबा आले आणि आपले पांडुरंग बाबा आले. ह्यांनी काय केलं तर आपल्याला रीत लावून दिली आणि ती रीत आपल्याला जमली पाहिजे. रीत जमली, रीत जमली आपल्याला. जसं मी तुम्हाला कालच्या प्रवचनात सांगितलं की एखादा फॉर्म्युला आहे, म्हणजे काय सूत्र आहे. प्रत्येक गणित हा सूत्रबद्ध आहे, तसं प्रत्येकाचा शरीर हे सूत्रबद्ध आहे. ज्ञानोबारायांनी आपल्याला हरिपाठ लिहिला, हरिपाठ पण सूत्रबद्ध आहे. हरिपाठ काय आहे? नामाचं सूत्र आहे. हरिपाठ नामसूत्रबद्ध सूत्राने बांधलेला आहे आणि म्हणून तो कोणाला कळत नाही. ज्याच्याकडं नाम आहे त्यालाच कळणार आहे. कारण नाम काय आहे तर भगवंताने आपल्या ज्ञानोबारायांनी हरिपाठ हा सूत्र सूत्रमय बनवून त्याला हरिपाठामध्ये त्याचं रूपांतर केला. हरिपाठ हा एकमेव ग्रंथ आहे, लक्षात ठेवा. पण तो कळण्यासाठी नाम सूत्र आहे, त्या सूत्रामध्ये आपण जायला पाहिजे. जसं गणित आपल्याला सोडवायचं तर आपल्याला सूत्र पाहिजे, सूत्राशिवाय गणित सुटत नाही आणि जर सोडलं तरी ते आपल्याला त्याला मार्क मिळणार नाही. तसं आपल्याला जोपर्यंत संतांच्या पावलावर पाऊल टाकून आपण चालत नाही तोपर्यंत आपल्याला मार्क मिळणार नाही. जसं गणिताचं सूत्र नसेल आणि तो गणिताचं उत्तर जरी बरोबर आला आणि तो सूत्रात मांडला नाही तर परीक्षेला मार्क मिळत नाही, तो नापास होतो. तसं आपण संतांच्या मार्गात गेलो नाही आणि म्हणून लिहिले मनोमार्ग गेला तो तेथेच मुकला. लिहिलं की नाही ज्ञानोबारायांनी? मनाच्या मार्गाने गेला तो मुकला सांगितलंय. आणि हरिपाठे स्थिरावला तोची धन्य. मग हरीचा पाठ जो लिहिलेला आहे, हरिपाठ जो लिहिलेला आहे ज्ञानोबारायांनी, तो सूत्रबद्ध आहे, नामसूत्र आहे तो. आणि त्या नामसूत्रामध्ये जर आपण सगळी भक्ती केली तर आपल्याला सहज सहज काय करता येतो, आत्मतत्वापर्यंत पोचता येतो. आत्मज्ञानामध्ये आपल्याला आत्मज्ञान आपल्या हृदयामध्ये प्रगट होऊन त्या आत्मतत्वामध्ये आपल्याला विलीन होता येतो. आणि ह्याच्यासाठी संपूर्ण आपली खटपट आहे. जगामध्ये जेवढं जेवढं परमार्थ चालू आहे तर संतांच्या मार्गाने चाललं पाहिजे. संतांच्या मार्गाने परमार्थ क केला नाही आणि आपण जर ज्ञानी झालो तर आपल्याला आपल्याला काय होईल, आपल्याला गर्व होतो आणि आपल्याला हा भास आहे की आपल्याला ज्ञान होतो. पण ते ज्ञान नाही सांगितलं, कारण त्यांनी सांगितले संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले आणि ज्ञानदृष्टीने अवलोकिले ते हे नाम श्रीहरीचे. काय सांगितलंय? त्या श्रीहरीचं नाम. संत एकांती बसले, सगळी त्यांची एकांतामध्ये बसले सगळे संत. ज्ञानोबाराया बरं का, जे जे त्या ज्ञानोबारायांच्या काळातले जे जे होते, नामदेवराया, मुक्ताबाई, हे सगळे बसले एकत्र, गोरोबा काका. आणि त्यांनी सगळं काय केलं, सिद्धांत शोधिले. म्हणजे अंतःकरणाची, अंतःकरण म्हणजे सिद्ध भाव आहे, त्या सिद्ध भावाची काय केलं त्यांनी, चोखाळणी केली प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये. म्हणजे प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये जो शुद्ध भाव आहे त्या शुद्ध भावाशी एकरूप झाले आणि त्यातून ज्ञानदृष्टीने अवलोकिले आणि त्यांना झालेल्या ज्ञानातून त्यांनी अवलोकन केलं की एक श्रीहरीचं नामच प्रत्येकाला तारू शकतो. आणि म्हणून कलियुगी उद्धार हरीच्या नामे, हरीच्या नामातूनच कलियुगामध्ये उद्धार होणार आहे. हे संतांनी लिहून ठेवलं आहे, तुकोबारायांनी लिहिलं आहे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, हरीच्या नामातूनच प्रत्येकाचा उद्धार होणार आहे. आणि ज्याच्याकडे हरी नाम नसेल मग त्याचा आपण काय बोलू शकत नाही. कारण ज्ञानोबारायांनी प्रमाण दिले, पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले. जर तुम्ही साधकच होऊ शकले नाही तर सिद्धावस्थेपर्यंत कसं काय पोचणार?
पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले, ब्रह्मविद थोरावले येण्याची पंथे. म्हणजे मोठे मोठे ब्रह्मवेत्ते झाले, मोठे मोठे संत झाले. ब्रह्मविद थोरावले येण्याची पंथे म्हणजे पहिल्यांदा साधक व्हायला पाहिजे. बद्ध आणि मुमुक्ष लोकांसाठी ज्ञान नाही आहे. बद्ध मुमुक्ष साधक आणि सिद्धावस्थेला जाण्यासाठी ज्ञान आहे. आणि बद्ध आणि मुमुक्ष लोक बद्ध आणि मुमुक्ष लोकांचं कामच नाही आहे, कारण साधक व्हायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी साधक ही भूमिका जर आपण पत्करली, साधक भूमिका भूमिकेमध्ये आपण गेलो तरच आपण सिद्ध होणार आहे. आपण त्या आत्मपथावर चालतच नाही. आपल्या आत्मपथावर चालण्यासाठी जी आपल्याला उपासना दिलेली आहे ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, नाथ महाराजांनी, त्या उपासनेला धरूनच उपासनेचा मोठा आश्रय, उपासनेविना निराश्रय लिहिले, उदंड केले तरी जय प्राप्त नाही. संत रामदासांनी लिहिले उपासनेचा मोठा आश्रय. त्याने असं लिहिले काय, ग्रंथ वाचले तर तुम्हाला आश्रय होईल, भगवंताचा आश्रय मिळेल, पूजा केली तर आश्रय मिळेल. नाही नाही, उपासना, उपासनेचा मोठा आश्रय. उपासना म्हणजे त्या परब्रह्म स्वरूपाशी एकरूप होणं, त्या परब्रह्म तत्वामध्ये प्रवेश करण्यासाठी जी आपल्याला साधना आहे त्या साधनेला उपासना म्हणतात. जी आपल्याला साधना दिलेली आहे, सप्तचक्र भेदन करण्यासाठी जी साधना दिलेली आहे आणि ब्रह्मरंध्रात जाऊन स्थितप्रज्ञ अवस्था, त्या अवस्थेशी एकरूप होणं ही साधना आहे. आणि साधनेच्या भूमिकेतून आपल्याला साधना म्हणजे काय लिहिले त्याने की उपासनेचा मोठा आश्रय. उपासना आहे ती, उपासनेचा मोठा आश्रय. उपासनेविना निराश्रय. उपासना नसेल तर भगवंत म्हणतो माझा आश्रय कुठंच नाही, उपासनेतूनच तुम्हाला आश्रय आहे. उदंड केले तरी जय प्राप्त नाही. अनेक प्रकारचे भक्ती केल्या, अनेक प्रकारचे हवन केले, यज्ञ केले, तीर्थ केले, व्रत केले, नियमन केले, स्नान संध्या केली, पण उपासना जर केली नाही, जर आपण ते उपासना करून त्या आत्मस्वरूपाच्या आत्मस्वरूपाशी एकरूप झालो ना, आत्मतत्वाच्या पथावर आपण चाललो नाही, ते पथ आहे म्हणजे काय आहे, आत्मतत्वाकडे जाण्याचा एक मार्ग आहे. म्हणून मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत. काय लिहिलंय? मार्ग दावून गेलेत आपल्याला दयानिधी संत, आणि तेनेची पंथ चालू जाता. संतांनी सांगितले त्याच मार्गात जावं लागेल. तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही, कुठेच काही गुंता पडणार नाही. पण आपण त्या मार्गावर चाललो पाहिजे ना, आणि मार्ग दाखवणारा महात्मा भेटला पाहिजे. तसा महात्मा आपल्या जीवनामध्ये आला तर आपलं सार्थक होणार आहे. महात्मा भेटला पाहिजे.
की जो महात्मा आपल्याच आत्म्याशी एकरूप कसं व्हायचं, आत्मतत्वाशी एकरूप कसं व्हायचं, आपल्याकडे असलेलं आत्मतत्व त्या आत्मतत्वाशी एकरूप कसं व्हायचं आणि एकरूप झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण देहाचा विसर पडल्यानंतर त्या आत्मतत्वाला आपल्या रोमारोमामध्ये आपल्याला अनुभव कसा घेता येईल. आणि ही जी उपासना आहे ह्या उपासनेला ज्ञान म्हणतात. आणि म्हणून उपासनेचा मोठा आश्रय, सगळ्यात मोठा आश्रय उपासनेचा आहे. उपासनेविना निराश्रय, उपासना केली नाही तर सगळं आपल्याला काहीच भेटणार नाही सांगितलं आहे. आपल्याला आश्रय मिळणार नाही. भगवंताचा आश्रय खाली जायचा असेल, भगवंताचा आश्रय आपल्याला, त्या आत्मतत्वाचा आश्रय घ्यायचा असेल आपल्याला, आत्मबोधाचा आपल्याला आश्रय घ्यायचा असेल, आत्मसाक्षात्काराचा आपल्याला अनुभव घ्यायचा असेल तर उपासना करायला पाहिजे. आणि म्हणून लिहिले उपासनेचा मोठा आश्रय. उपासनेविना निराश्रय, उदंड केले तरी जय प्राप्त नाही. अनेक प्रकारचे भक्ती केल्या तरी त्याच्यातनं आपल्याला काही साध्य.